नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये पुन्हा एकदा कापसाचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये पुन्हा एकदा कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार कापसाचे बाजारभाव, चला बघूया. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव दिसत आहे तो 73 सेंट्सच्या आसपास आहे. मागच्या 15 ते 20 दिवसांपूर्वी हीच कापसाची बाजारभाव पातळी ही 70 सेंट्सच्या आसपास आली होती आणि ही भाव पातळी आपल्याला 5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती दिसली होती, पण तिथून बाजारभाव सुधारला आहे आणि बाजारभाव पातळी सध्या 73 सेंट्स पर्यंत आली आहे. लवकरच ही बाजारभाव पातळी 75 सेंट्स पर्यंत येऊ शकते. पण जागतिक बाजारातील ही तेजी आणखीन देशांतर्गत बाजारामध्ये काही आली नाही. यामुळे आपल्याला येत्या काही आठवड्यांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये पुन्हा कापसाचा बाजारभाव काही प्रमाणात वाढू शकताना दिसतो. त्याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की देशामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी जी कापसाची विक्री वाढली होती ही विक्री सुद्धा बाजारात कमी झाली आहे. यामुळे भविष्यात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या भावात कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 ची तेजी ही आपल्याला 1 जुलै नंतर या ठिकाणी दिसणार आहे.
या तेजीमध्ये कापसाची जी बाजारभाव पातळी आहे ती सध्या 7000 ते 7500च्या दरम्यान आहे. ही भाव पातळी जर आपल्याला 1 जुलै नंतर 7200 ते 7700च्या दरम्यान दिसली तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाची विक्री कधी आणि कोणत्या भावावरती करावी की ज्यामुळे आपला फायदा होईल, या प्रश्नाचं उत्तर आहे की कापसाच्या भावात काय भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून 100-200ची दिसणारी जी तेजी आहे त्या तेजीमध्ये जर आपण कापसाची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.